आता या प्रकरणात एक व्हिडिओ व्हायरल होतोय, त्यामध्ये एका हॉटेलमध्ये हा आरोपी आणि अ, पोलीस अधिकारी भेटतायत आणि त्यानंतर तुम्ही देखील त्या ठिकाणी दिसताय अशी चर्चा आहे.
हा हा बरोबर, हा बरोबर आहे. नाही नाही मीच आहे त्याच्यात.
तुमचं काय म्हणणं आहे यावर?
हे माझे संदीप नायकवाडे मित्र आहेत साईडला बसलेले, आणि हे आम्ही तिथं अं, चहा पाण्याला एका वेगळ्या टेबलवर बसलोय आणि तिथे ए पी I Sahebji Patil साहेब आहेत. आम्ही बसल्याच्या नंतर ते आले, त्यांनी मला बोलून घेतलं आणि ह्या संदर्भातच माहिती विचारली की झाले का भांडण वगैरे, मी म्हणजे जे भांडण झालं होतं त्याच्यावर काय झालं, तर आम्ही सांगितलं काही नाही, शिंदे साहेब आले होते आणि भांडण रोखलं आणि ह्यांना पाठवून दिलं, एवढं बोललो आणि झालं, निघून आलो आम्ही.
आणखी दुसरी कुठली चर्चा झाली? त्या अधिकाऱ्याने तुम्हाला काही
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. अधिकाऱ्यांना अजिबात दुसरी अं, काही चर्चा केली नाही, कारण आम्ही सोबत, मी एकटा आलो होतो, हे पण एकटे आले होते आणि तो आरोपी आणि ते दोघं सोबत आले होते.
हा. ही घटना घडायच्या कधीचा आहे तो व्हिडिओ साधारण?
ही घटना घडायचा एक दिवस अगोदरचा, रविवारचा.
या घटनेनंतर जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील राजकारण तापले आणि यामागे कुठेतरी राजकारण होतंय का, या आडून कुणी राजकारण करतंय का? इथे ज्या भेटी घेतात तिथे त्यांचे वेगवेगळे स्टेटमेंट दिले जातात, वेगवेगळ्या चौकशा करा म्हणून मागणी करतात.
हा हा मला साहेब एक कळतंय की मी पहिल्या दिवसापासून जी ही घटना घडली, अत्यंत क्रूर घटना घटना घडवली माझ्या भावाची, एक समाजसेवक, एक गावचा प्रमुख, एक कुटुंबाचा प्रमुख, एक माझा भाऊ आहे, याची हत्या झाली. तर मी पहिल्या दिवशीपासून काय मागतोय, माझं एकही वाक्य असं नाही वेगळं, मी फक्त न्याय मागतोय. सगळ्यांनी मिळून मला न्याय द्यावा. मला दुसरी काय अपेक्षा आहे, मी दुसरी काय मागणी केली आहे का? मला हे जे गाव आहे ते मला उघड्यावर पडू देणार नाही, ते माझा सांभाळ करीन माझ्या कुटुंबाचा. मी मला फक्त न्याय मागतोय. आणि येणारे जे लोक आहेत तुम्ही म- म्हणताय ते लोक पण मी जे मुद्दा म्हणतोय तेच मुद्दा मांडताय की संतोष देशमुखला, संतोष अण्णाला न्याय द्या.
ओके.